पंधरा ऑगस्टपासून दूध दरात दहा रुपयांची वाढ न झाल्यास विक्री बंद करण्याचा इशारा, दूध दरवाढीची जोरदार मागणी. चिखली तालुका व परिसरातील शेतकरी गेल्या अनेक वर्षांपासून शेतीसह दुग्ध व्यवसाय करतात. मात्र सध्या गाई म्हशींचे वाढते दर आणि जनावरांच्या खाद्यपदार्थांची अवाढव्य महागाई यामुळे दूध उत्पादनाचा खर्च प्रचंड वाढलाय. या उलट दुधाला मिळणारा दर अत्यल्प असल्याने शेतकरी अडचणीत आलाय. आज सकाळी दूध उत्पादक शेतकरी संघ यांनी चिखली येथील दूध डेअरी समोर जोरदार आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधले. आंदोलनकर्त्यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून गाईचे दूध साठ रुपये व म्हशीचे दूध ऐंशी रुपये प्रति लिटर दराने विकत घ्यावे, अन्यथा दूध विक्री थांबवू असा स्पष्ट इशारा दिलाय. अस्लम हिरीवाले, गजानन टेकाळे, संतोष सुरडकर, सुखदेव सोनुने, सागर झालटे, अंकुश घुबे, अल्ताफ नूर, अभिषेक गोलांडे, दीपक सोमासे, कृष्णा देशमाने, ऋषिकेश सवडतकर, प्रकाश बनकर व इतर असे सर्व दूध उत्पादक शेतकरी संघातील सदस्य मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी होते. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल शेख, चिखली.